आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं, तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? बरं, तुम्हीच सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? तेव्हा आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केलीये? पाहिलंय का आई शेवटची ऑनलाईन कधी आलीये? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलून कधी आपण देतो? तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? तरीही बाळाला कोणी काही बोललं तर तिचं मन येतं भरून. तरीही बाळाला कोणी काही बोललं तर तिचं मन येतं भरून. आपण बोलताना मात्र विनाकारण शिव्या आईवरून. अहो, लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते. कधी देवापुढे, दैवापुढे, नशिबापुढे लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते. फक्त स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. तिचा खडबडा हात हातात घेऊन एकदा बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे म्हणता? आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी कधीच गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नको कोणाशी स्पर्धा देवा, नको कोणाचा हेवा. नको कोणाशी स्पर्धा देवा, नको कोणाचा हेवा. जग जिंकायचं ना तुम्हाला मित्रांनो, आईच्या पायावर डोकं ठेवा.